आणि ती शक्य नाही असं उघड उघड पाहिजे कुठं काय त्याचं राहिले आपण जे जिल्हा नियोजन समितीमध्ये ठराव घेतो बैठक करतो आणि त्या बैठकीला युक्त घेतो त्याला काय अर्थ आहे एका कायद्याचा आहे राज्य आणि त्यांना काय होईल वातावरण खराब होईल शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे तुम्हाला फक्त जे म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांड काय वाद लावून तरी काम होत आणि तिथं काही काही माणस अशा माणसिक आहेत त्या आम्ही नाही आम्हाला काम करायचं मला अशाच पद्धतीने पहिल्यांदा तुम्ही मी घेते जनता दरबार मग तुम्हाला त्रास झाला तुम्हाला वेळ द्यावा लागणार मी आता आपले किती तालुक्या झाले ते दोन जाईत माझ्या आता सगळ्या तालुक्याला तुम्हाला बसावं लागणार आणि दहा दहा बारा बारा तास तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आम्ही नाही उठू देणार आता जे ज्या तालावर मी तालुक्याच्या स्तरावर गेलो होतो तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडून होतो तुमचंच काम हात होईल ना कोणाच होईल काम प्रशासनाच आहे <laughs> तुम्ही मला नियम दाखवला म्हणले की तुम्हाला घेता येईल <laughs> ना ठीक आहे नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टर लोक त्या म्हटलं आठ आठ दहा तास कुणाला बसायची वेळ आली असं नका ना तुम्ही कुणाच किती ऐकावं कुणी किती सांगावं तुम्ही अधिकारी आहेत ना तुम्हाला म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं प्रत्येक गोष्टी तुम्ही असं करू नका आणि मला काय आहे ते मला सांगा तुमचं काय दिलं आणि मला जो नियम दाखवचा त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल मी कुठलंच काम करू देणार नाही प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल एकही व्हायलेशन चालणार नाही आता एस सुद्धा मी नगीच देणार का माझ्या बैठकीला एसपी का आले नाही मी देणार प्रिव्हिलेज नोटीस आता कलेक्टर साहेब देऊ शकतो बैठक किती होती आपली मी आलो किती वाजता दहा मिनिट लेट केलं म्हणून असं ना का ना करू मला तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं दोन हजार नऊ मी एकोणीस ते हो चौदा खासदार म्हणून एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले मला माझी प्रिव्हिलेज माहिती मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कोणाचं आहे करण जर पाय पायड पाय मला किती वेळ लागणार आहे प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होते कलेक्टर साहेब आताच होतं आज दोघे एसपीवर पण होते कलेक्टर पण होते आत्ताच मी मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी नाही बाबा जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते मी काय म्हणलं ठीक आहे आपले तो पण बाकीचे काम आपण आता एस पी साहेबाचा निरोप आला मी त्यांचंही समजून घेतलं समजून जवळ की नाही आईचं इन्स्पेक्शन झालं ठीक आहे आपण समजून मी समजून घेतलं नाही का मी जसं तुम्हाला समजून घेऊन जसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी बरं मी काय माझा काय आठ तास आहे माझं काय मोठे पण आहे मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल आठ तास दहा तास बसावं लागेल तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान